Hello, welcome to Neha's kitchen. Neha's किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत दही वडे. त्यासाठी मी एक वाटी डाळ भिजत टाकली आहे. त्यानंतर मी इथे दह्यामध्ये एक वाटी साखर टाकून फेटून घेणार आहेत. तुम्हाला जसं गोड आहे हवं असेल त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे कोमट पाण्यामध्ये चिंच भिजत टाकलेली आहे खटाई करण्यासाठी. ही चिंच 10-15 मिनटं भिजून घेऊया. त्यानंतर इथे मी गूळ, जिरे, मिरे आणि काळं मीठ आणि थोडीशी साखर आपण ॲड करणार आहोत. जिरे आणि मिरे हे आपण खलबत्त्यात थोडेसे क्रश करून घेऊया, म्हणजे थोडेसे बारीक करून घेऊया त्यांना. हे बघा, हे आपले थोडेसे क्रश करून झाले. त्यानंतर गॅस चालू करून आपण ही पावडर, गूळ, थोडीशी साखर आणि काळं मीठ पावडर टाकून घेऊया. थोडं चटणी घट्ट होईपर्यंत तिला आपण गॅसवरती करून घेऊया. त्यानंतर इथे आपलं दही फेटून झालेलं आहे. हे बघा, छान क्रीमिनेश दही. त्याचबरोबर इथे आपली डाळही भिजून गेलेली आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, अशी बारीक पेस्ट तयार करायची. त्यानंतर 2 हिरवी मिरची, अद्रक, हिंग आणि मीठ हे टाकून आपण डाळ फेटून घेणार आहोत. डाळीचं मिश्रण आपण वड्यासाठी जेवढं एका डायरेक्शनमध्ये आपण डाळ फेटू तेवढं हे वडे खूप छान होतात. हे बघा, एका डायरेक्शनमध्ये जवळजवळ मला 7 ते 8 मिनटं लागलेले आहे डाळ चांगली फेटून घेण्यासाठी. त्यानंतर मी इथे चेक करून घेत आहे. हे बघा, आपला वडा खाली गेलाही नाही, अलगदच वरती तरंगला, म्हणजे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया वडे तळण्यासाठी. हे बघा, आपलं तेल गरम होत आहे इकडे आणि आता मी थोडंसं पाण्यात हात बुडून वडे तळण्यासाठी घेतलेले आहे. हे बघा, मी ते वडे टाकत आहे तळण्यासाठी. गॅसची फ्लेम स्लो असू द्यायची, म्हणजे हे वडे छान होतात. आपण जेवढं जास्त बॅटर फेटून घेतो ना तेवढे छान दही वडे होतात आणि हाताला पण जास्त चिटकत नाही. बघा, हे लाईट गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे स्लो फ्लेमवरती. आपण जेवढं जास्त फेटतो ना तेवढे हे दहीवडे हलके पण होतात आणि याला छान जाळी पण पडते आणि विशेषतः म्हणजे तेल जास्त पित नाही. हे बघा, झाले आहे आपले वडे तळून. इथे आपण काढून घेऊया. हे बघा, किती छान झालेले आहे वडे. आपण जेवढं फेटतो तेवढे हे वडे छान होतात. हे बघा, लाईट गोल्डन ब्राऊन होऊ दिलं मी. त्यानंतर हिरव्या चटणीसाठी अद्रक, लिंबू, 4-5 हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर आणि काळं मीठ याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर बाऊलमध्ये मी पाणी घेऊन त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे.
म्हणजे आपले वडे छान होतात. आणि हे वडे 2-3 मिनटं आपण पाण्यामध्ये तसे राहू देऊया. हे बघा, मी वडे इथे टाकून घेत आहे पाण्यामध्ये. 2-3 मिनटं झाले आहे आपले. आता मी प्लेट तयार करते. त्यामध्ये आपण वडे प्लेटीत काढून घेऊया. त्यानंतर मी इथे दही टाकते. छान खूप भारी लागते ही रेसिपी, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आमच्या घरात तर सगळ्यांना फार आवडते दहीवडे. हे बघा, आता मी यावरती हिरवी चटणी, थोडीशी आपली खटाई आणि मिरची पावडर टाकून घेत आहे. खूप भारी लागते रेसिपी. तयार आहे आपली इथे दहीवडे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.